काही झालं तर लंगोटा घालायचा आणि विधानसभा लढवायची म्हणजे लढवायची. आता आम्ही बी ठरवलंय, मागच्या दाराने यायचं नाही. आम्ही मागच्या दारानं आलो की गडी हसती त्या म्हणे.
विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव. पडळकर मागच्या दाराने नाही, पुढच्या दाराने आमदार व्हायचं. या नेत्याने दिलेल्या सल्ल्यामुळे मतदारसंघात खळबळ. गोपीचंद पडळकर विधानसभेला शड्डू ठोकणार का? लंगोट बांधून यंदा मैदानात उतरायचंच, सदाभाऊ खोत यांचे विधान. विट्यात नुकतंच भाजपचे विटा प्रभारी शहराध्यक्ष पंकज दबडे यांच्या वाढदिवसाच्या जंगी कार्यक्रमानिमित्त भाजपने मोठ्या मेळाव्याचे नियोजन केले होते. त्यावेळी भाजपचे दिग्गज नेते व्यासपीठावर होते. आमदार गोपीचंद पडळकर, आमदार नितेश राणे, आमदार सदाभाऊ खोत यांनी जोरदार भाषणे केली. त्यावेळेस सदाभाऊ खोत यांनी पडळकर यांना पुढच्या दाराने आमदार होण्याचा सल्ला दिला. त्याची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे.
आम्ही गेलो की म्हणायचे हे चक्र माहिती अशी जाईल. कारण या महाराष्ट्राच्या राजकारणाचं आणि सामाजिक वातावरण बिघडवण्याचं जर या महाराष्ट्रामध्ये कुणी केलं असेल तर ते शरद पवार यांनी केलं. हे छाती ठोकपणानं फक्त गोपीचंद पडळकरच सांगू शकतो, बाकी सांगू शकत नाही. आता फडणवीस साहेबांच्याकडे आम्ही गेलो की भेट भेट जातो, कारण कसं आहे, आमच्या मागे आमदार नाही, आम्हाला मतदारसंघ नाही. यावेळी मात्र पडळकरांना मी सांगितलंय, गोपीचंदला, काही झालं तर लंगोटा घालायचा आणि विधानसभा लढवायची म्हणजे लढवायची. आता आम्ही बी ठरवलंय, मागच्या दाराने यायचं नाही. आम्ही मागच्या दारानं आलो की गडी हसती त्या म्हणे, म्हणजे आम्हीच ह्यांना बांबू लावला. आता आम्हाला बांबू नको. निश्चितपणानं गोपीचंद पडळकर हा विधानसभेचा राणेसाहेब तुमच्या बरोबर आमदार म्हणून खांद्याला खांदा लावून असणार.
पहिलं भानगड अशी व्हायची, मी माढा लढवला, पाच लाख मतं पडली. पडळकर साहेबांनी सांगली लढवली, चार लाखाच्या आसपास मतं मिळवली. म्हणजे आम्ही लढायला कमी नाही, पण आमचा प्रॉब्लेम काय आहे राणे साहेब, आम्हाला लगेच घेरलं जातं, कारण आम्ही सामान्य कुटुंबातलं आहे. पण एक गोष्ट राणे साहेब तुम्ही म्हणला ते खरं आहे, आम्ही काय कमवलं नाही, त्यामुळं आम्हाला गमवायची भीती अजिबात वाटत नाही. कोण बी गडी केवढा बी मोठा येऊन दे, आम्ही त्याला टक्कर मारतच असतो. आणि म्हणून निश्चितपणानं बहुजन समाजाचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं कोण काम करत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आता फडणवीसवर ही गडी का जळायला लागली ती? कारण पवाराला माहित आहे ते दूध संघ काढीत नाही, कारखाना काढीत नाही, बँक काढीत नाही, घोटाळा करत नाही, जमिनी घेत नाही, ते कशातच घावत नाही. म्हणून पवाराच्या पोटात दुखतं या. आणि पवाराचं गडी सगळं याच भानगडीतलं आहे टोटल. मी तर राणे साहेब आपण जरा धाडस करायला पाहिजे. भ्रष्टाचारची लिस्ट काढून ही गडी जर आपण वळी वळीनं जर आत घालायला सुरुवात केली तर यांच्या चड्ड्या पिवळ्या झाल्याशिवाय राहणार नाही. ही जातीने कुठं, कारण या महाराष्ट्रामध्ये जसं तुम्ही बोलता राणे साहेब त्याच पद्धतीनं आक्रमकपणानं सगळ्या लोकांनी आता बोलायला लागलं पाहिजे आणि यांच्या छाताडावरती पाय ठेवून उभा राहिलं पाहिजे. तुम्हाला.